आव्हाडांनी काय करावं आव्हाड ठरवतील, ते संदीप लेलेंनी सल्ला देण्याची गरज नाही.
तर पाहिलं
तोच विरोधी पक्ष.
एकंदरीत तुम्ही ठाणे महापालिकेचा जो निकाल लागलेला आहे त्या निकालाकडे कसं पाहता?
म्हणजे योग्य मॅनेजमेंटमुळे कसा फायदा होऊ शकतो पक्षांना याचं उत्तम उदाहरण ठाणं आहे. म्हणजे निवडणूक अर्ज बाद करणं, निवडणूक याद्यांमध्येच घोटाळा करणं, जी खरी मतं ज्यांची आहेत त्यांची मतं बाहेर फेकून देणं, हे सगळं करण्याचं काम केलं प्रशासनाने हाताशी धरून केलेलं आहे.
तर आता तिसरा सगळ्यात मोठा पक्ष.
अरे आत्ता सकाळ झाली हो, काल रात्री उशिरा निकाल बघून आता सकाळ झाली. आता सकाळ नाही झाली तर तुम्ही विचारता घेणार का नाही घेणार.
तर काँग्रेस जर तुमच्या बरोबर असली असेल तर तुमचे फिगर थोडेफार कुठेतरी वाढले असतील.
आता इट्स आणि बट्स वरती उत्तर देणं ची वेळच नाहीये, पण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे होतं असं माझं मत आहे. काँग्रेस बरोबर असती तर फिगर्स किती वाढल्या असत्या मला माहित नाही, पण लीड मात्र 8-8, 10-10 हजारांनी वाढलं असतं.
तर विक्रांत चव्हाण यांनी राजकीय संन्यास घेतलाय. काल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं.
आलेला आहे, त्यांना ताजलँड्समध्ये बैठकीकरता बोललेलं आहे, त्यांना 3 दिवस तिथे राहण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. कुठेतरी भीती वाटते शिंदेना मुंबईमध्ये.
त्याच्यात
त्यांनी जे केलं बाकीच्या पक्षाची, त्यामुळे त्यांना माहिती आहे कसं होतं, त्यामुळे स्वतःलाच आता भीती वाटायला लागली. बाकीच्या पक्षांना हेच त्यांनी केलंय, आज त्याच्या समोर जात आहेत.
तर पुणे आणि पिंपरी पालिका सभागृहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस
हे काय सगळे चेहरे आहेत ना, हे काय सगळेच गटनेते.
गटनेता म्हणून
3 माजी विरोधी पक्ष नेते बसलेत पुढच्या रांगेत जे निवडून आलेत. 5 टर्म आमचा नगरसेवक आहे यासीन आमच्याकडे. कोण कोण तू?
सर, मुंब्रा आणि कळवामध्ये अनेक तरुण निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीने सभागृहामध्ये ते आपली बाजू मांडतात?
दोन राष्ट्रवादी वेगळे लढल्यामुळे निकाल कुठेतरी वेगळे झाले.
ते आम्ही वेगळेच होतो आणि वेगळेच लढलो.
येत्या काळात पालिका 5 जागा ज्या आहेत मुंब्रामध्ये निवडून आलेल्या आहेत, तर महाराष्ट्रामध्ये देखील त्यांना मोठं यश कुठेतरी मिळतंय.
हे प्रत्येक पक्ष आपापल्या परीने वाढत असतो, तसा MIM वाढताना दिसतोय.
सर, संदीप लेलेने आज
यायला हवा होता. विक्रांत चव्हाण हा तसा बंडखोर माणूस आहे, विरोधी पक्षात त्याचं असणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे तो निवडून येणं हे गरजेचं होतं. वाईट झालं.
ज्या लोकांनी बंड
त्या पदावर आपण दावा करणार का? त्या दाव्यावर आपण बसणार?
एवढ्यात काय मी ठरवलेलं नाही.
तर शिंदे थोड्या वेळापूर्वी भाजपने देखील असं सांगितलेलं आहे की
नाही, मग आमचं तेच म्हणणं आहे ना, कालपर्यंत एकत्र झोपेत होते, आज काय झालं?
कोणाचे?
विक्रांत चव्हाण देखील पराभव झालेले आहे.
मनसेचा रवींद्र मोरे आणि विक्रांत चव्हाण.
हे बघा की असा कोणी शहर अध्यक्ष वगैरे असं नसतं. उमेदवार हरतात, उमेदवार निवडून येतात, त्याच्यात ते उमेदवार हरले आणि काही ठिकाणी निवडून आले त्याच्यात.
ज्या लोकांनी बंडखोरी केली, मतदान केलेलं आहे, 5 लाख पेक्षा जास्त जे मतदार होते त्यांनी कुठेतरी मतदान केलं नाही, त्यामुळेच कुठेतरी या फटका जो आहे तो.
अहो, ठाण्यातले लोक मतदान का करतात याचंच मला आश्चर्य वाटतं. पाणी नाही, कचऱ्याची सोय नाही, व्यवस्थित रस्ते नाही, ट्रॅफिक, एवढं सगळं असतानाही ठाण्याचे लोक मतदानाला का जातात याचं मला आश्चर्य वाटतं.
शहाजी पुष्पे यांनी अशोक वैती यांचा पराभव केलेला आहे.
मिळवलेली आहे ठाण्यामध्ये. शिंदेच्या सेनेने एक हाती सत्ता मिळवलेली आहे. कुठेतरी आता भाजपला धडकी भरली ठाण्यामध्ये की शिंदे त्यांना नकोशी झाली, शिंदेना भाजप त्यांना नकोशी झाली का?
आता ते कोण कोणाला नकोशे झालेत, कोण कोणाला मिठी मारून बसलेत, त्याच्याशी मला काय करायचंय. एकत्र मिठी मारून 8 रात्र एकत्र घालवली आणि आज सकाळी म्हणतात की आता आपण एकत्र मिठी नाही मारायची. त्याला काय
त्यांचं म्हणणं असं आहे भाजपचं की महापालिकेच्या कारभारावर अंकुश ठेवण्यासाठी आम्ही वेळप्रसंगी वेगळी भूमिका घेऊ. म्हणजे वेगळी भूमिका म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की विरोधी पक्ष नेतेपद त्यांना तुम्हाला लांब ठेवण्याचा त्यांचा.
असं आहे की आम्हाला लांब ठेवण्यापेक्षा ते एकत्र झोपले ना, 10 दिवस एकत्र झोपेत होते ना, मग 11 दिवस त्यांनी 11व्या दिवशी म्हणतात ना आता आपण नाही झोपायचं एकत्र. त्याला काय, ठीक आहे, त्याचे काय सत्ता त्यांची.
म्हणजे ठाण्यातल्या लोकांना त्यांनी फसवलंय.
सभागृहामध्ये मुंब्रा आणि कळवाला म्हणजे ठाणेकरांना विकासासाठी कशा पद्धतीने हे लोक आपली बाजू त्या सभागृहात मांडणार?
अरे अजून तर त्यांना सकाळ नाही झाली हो, काल रात्री निवडून आले, आता सकाळी मी त्यांना बोलवलं. आता मी काय माझा मांडणार आहे ते काय ते आत्ता सांगणार आहे काय? काय तुम्ही प्रश्न विचारता हो?
ते स्वतः सांगतील काय
अजून त्यांचे डोळे पण उघडले नाही, असे झोपेतनच उठून आले तिथे. तुम्ही मला विचाराल तर अशोक वैतीचा पराभव हा माझ्या मनाला लागणारा पराभव. अशोक वैती सारखा चांगला नगरसेवक ठाणे महानगरपालिकेत असणं ही गरज आहे. वेळेप्रसंगी पक्षाच्या विरोधात जाऊन भूमिका घेऊन लोकांना मदत करणारा नगरसेवक म्हणून मी अशोकला ओळखतो आणि गेले कित्येक वर्ष अशोकला ओळखतो. अशोकचा पराभव हा मनाला लागणारा पराभव. तर मी महाराष्ट्राचा अभ्यास केलेला नाही.
कळवामध्ये जिल्हा परिषद सरचिटणीस आहे.
हा हो, सरचिटणीस आहे, पण मी अजून महाराष्ट्राचा पूर्ण अभ्यास करायचा नाही. थोडंसं वाचन वगैरे करावं लागतं ना, ते मी वाचन वगैरे केलेलं नाही.
तर एकेकाळी.
सर, ठाणे महापालिका.
तेव्हा एकत्र गेले. आता जर ते म्हणत असतील की आम्ही वेगळी चूल मांडणार आहोत, तर त्यांनी ठाण्यातल्या लोकांना फसवलंय असं ठाम आम्ही या ठिकाणी मत व्यक्त करतो.
म्हणजे खरोखरी
धोबीपछाड केलेला आहे. तुम्ही त्यांना स्वीकृतीचा पाठिंबा देखील दिला होता.
माय ना आमच्या बरोबर आहेत त्या, आहेत काय ते बसलेत ना बाजूला.